Hello guys, this is Payal Bhintade, dietitian and nutritionist, obesity consultant and diabetic educator. तर चांगला जर का कोणता प्रोटीनचा सोर्स असेल तर ते म्हणजे वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या सीड्स. मग त्या सनफ्लावर सीड्स असतील, जवसाच्या बिया आहेत, चिया सीड्स असतील किंवा मग लाल भोपळ्याच्या बिया असतील. तर मग त्या तुम्ही रोज जर एक एक चमचा तुमच्या स्मूदीजमध्ये त्यांचा यूज केला किंवा मग रोज एक चमचा खाल्ल्या, तर त्यातून तुम्हाला फक्त प्रोटीनच नाही, त्याबरोबर तुम्हाला कॅल्शियम आणि बाकी इतर जे काही मिनरल्स आहेत त्याची फुलफिलमेंट तुम्हाला होणार आहे. हां, हे जे काही सोपे सोपे बदल आहेत, तर हे जर बदल तुम्ही सकाळी उठल्यापासून रात्रीच्या जेवणामध्ये केले तर तुम्हाला प्रोटीन सप्लिमेंटची गरज पडणार नाही. हां, ऑफकोर्स जर का तुम्हाला ॲथलेटिक बॉडी बनवायची आहे किंवा मग मसल ग्रोथ करायची आहे किंवा जर तशा प्रकारचा तुम्ही काही एक्झरसाईज करत असाल, तर मग तुम्ही प्रोटीन सप्लिमेंटचा विचार करू शकता. मग प्रोटीन सप्लिमेंट चूज करताना तुम्ही प्लांट बेस्ड प्रोटीनवरती जास्त भर द्या आणि हां, चांगल्या क्वालिटीचे केमिकल फ्री असे वे प्रोटीन आयसोलेट तुम्ही वापरू शकता. So thank you for watching and follow for more.